शिवसेना आमदार निलेश राणे यांच्या वतीनं गणेश भक्तांसाठी शिवसेना एक्सप्रेस या विशेष ट्रेनची घोषणा करण्यात आली आहे. 25 ऑगस्टला सकाळी सुटणारी ही ट्रेन दादर ते कुडाळपर्यंत नॉनस्टॉप धावणार आहे. वेंगुर्ले मानसेश्वर नजीकच्या खाडीत अनोळखी मृतदेह आढळला. हे पाहण्यासाठी घटनास्थळी बघ्यांनी गर्दी केली. यावेळी पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. खासदार नारायण राणे हेच माझे वैयक्तिक आयुष्यातील गुरु आहेत. राणे कुटुंबियांपलीकडे मला काही माहीत नसल्याचं विधान भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या टीकेला उत्तर देताना शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केलंय. दुकानवाड भागात शिवापूर, उपवडे, निळेली, मोरे, कांदोळी गावात मोठ्या प्रमाणात लंपी रोगाची लागण झाली आहे. गाभण आणि दुधाळ जनावरांना लागण झाल्यानं याचा परिणाम दुधावर झालाय. मालवण तालुक्यातील तोंडवळी तळाशील येथील माजी सरपंच संजय केळुसकर यांच्या मालकीच्या समुद्रकिनारी असलेल्या रिसॉर्टच्या दर्शनी भागातील 4 खिडक्यांच्या काचा अज्ञात व्यक्तीनं फोडल्या. या घटनेत केळुसकर यांचं अंदाजे 30 हजारांचं नुकसान झालंय. मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात गेली 150हून अधिक वर्ष 1.5 दिवसांची नागपंचमी साजरी होते. हा नागोबा 5 फणांचा असतो. चंदगड आगाराची चंदगड दोडामार्ग पणजी ही ST बस फेरी मंगळवारपासून सुरू होणार आहे. याबाबतचं अधिकृत पत्र चंदगड आगार व्यवस्थापकांनी दिलंय. वजराट पिंपळाचे भरड इथं प्रवीण गावडे यांच्या घरी नागपंचमी दिवशी नाग दिसला. याचं सर्पमित्र दीपक दुतोंडकर यांनी रेस्क्यू केलं. समुद्र किनाऱ्यावरील केगदी झाडांची तोड करून तस्करी होत असल्याचा प्रकार वेंगुर्ले सागरतीर्थ समुद्र किनाऱ्यावर निदर्शनास आलाय. काही परप्रांतीय मजुरांकरवी या झाडांची तोड करून विक्री केली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. रत्नागिरीतील जयगडहून कोल्हापूरला एलपीजीची वाहतूक करणाऱ्या 80 मेट्रिक टन क्षमतेच्या टँकरचा 28 जुलैला रात्री उशिरा हातखंबा इथं अपघात झाला. यामुळे ठप्प झालेला मुंबई गोवा हायवे जवळपास 15 तासांनी वाहतुकीस खुला झालाय. रॉयल रायगड प्रतिष्ठान या संस्थेनं रायगडवाडी इथं राबवलेल्या स्वच्छता मोहिमेदरम्यान जमिनीखाली गाडला गेलेला सुस्थितीत एक चुन्याचा घाणा आणि त्यात फिरणारं एक पूर्णाकृतीचा आढळून आलं. रायगडमध्ये मासेमारी बंदीच्या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यात 38 मच्छीमारांवर कारवाई करण्यात आली आहे. रायगडातील म्हसळा तालुक्यात कणघर येथील एका वृद्ध महिलेचा खून करून तिच्या अंगावरील सोन्याचे दागिने सिनेस्टाईलनं लुटल्याची घटना घडली आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपी हे अल्पवयीन आहेत. हे दोन्ही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलंय.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 20 मिनिटं मंत्र्यांचा क्लास घेतला. इथून पुढे वादग्रस्त विधानं, कृती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा त्यांनी मंत्र्यांना दिलाय. महाराष्ट्रातील महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या योजनेत तब्बल 4800 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत महाराष्ट्र सरकारनं इयत्ता तिसरी ते दहावी पर्यंतचा अभ्यासक्रम तयार केलाय. या अभ्यासक्रमात मूल्य शिक्षण, कौशल्याधिष्ठित शिक्षण आणि आपल्या सभोवतालचं जग या नवकल्पनांचा समावेश आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे मातोश्रीवर आले होते. आता गणेशोत्सवात उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाणार असल्याची माहिती समोर येते. नांदणी येथील महादेवी हत्तीणीबाबत मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय सोमवारी सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवलाय. या निर्णयानंतर मिरवणुकीनं गावात 33 वर्ष वास्तव्यास असलेल्या महादेवी हत्तीणीला ग्रामस्थांनी निरोप दिलाय. ही हत्तीण आता गुजरातमधील वनतारा केंद्राकडे रवाना झाले. जगभरात सर्वाधिक वाघांची संख्या भारतात असून सध्या देशात 3100हून अधिक वाघ असल्याचं ताज्या आकडेवारीतून स्पष्ट झालंय. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाच्या पार्श्वभूमीवर भारतानं रशिया, चीन, बांगलादेश, थायलंड यांसारख्या देशांना मागे टाकलंय. सोन्याच्या दरात घट झाली आहे. 22 कॅरेट सोन्याच्या दरात 100 रुपयांची घट झाली असून 91,500 रुपयांवर स्थिरावलाय. समुद्राचं पाणी गोड करण्यासाठी मुंबई महानगरपालिका वर्सोव्यात प्लांट उभारणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून मुंबईला दररोज 400 MLD पिण्याचं पाणी मिळेल, असा दावा मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यानं केलाय. महाराष्ट्र शासनानं सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडिया वापराबाबत एक परिपत्रक जारी केलंय. त्यानुसार कोणताही सरकारी कर्मचारी सरकारच्या धोरणांवर, निर्णयांवर किंवा योजनांवर सार्वजनिकरित्या टीका करू शकणार नाहीये. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या 3 दहशतवाद्यांना ऑपरेशन महादेवमध्ये ठार करण्यात आलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत याबाबत माहिती दिली. देशाचं नेतृत्व फक्त यशाचं श्रेय घेऊन केलं जात नाही, अपयशाची जबाबदारीही घेतली पाहिजे, अशा शब्दात काँग्रेसच्या खासदार प्रियंका गांधींनी केंद्र सरकारला सुनावलंय. ऑपरेशन सिंदूर संदर्भातील चर्चेदरम्यान प्रियंका गांधींनी सरकारला खडेबोल सुनावलंय. आमिर खान टॉकीज जनता का थिएटरच्या माध्यमातून 1 ऑगस्टपासून अवघ्या 100 रुपयात त्याचे चित्रपट घरबसल्या पाहता येणार आहेत. सितारे जमीन पर हा आमिर खानचा चित्रपट देखील 1 ऑगस्टपासून यूट्यूबवर पाहायला मिळणार आहे, अशी घोषणा त्यानं केली आहे.